जय भीम यूट्यूब फॅमिली, काय चालू आहे? झालं का चहा पाणी? आमचं राहिलं बा, आम्ही फिरायला आलो. आमच्या बाया थकल्या तर बसलो. काय म्हणता सांगा. माझे यूट्यूबवर पाच हजार सबस्क्राईब झाले, पण वॉच टाईम काही होत नाही. जरा सपोर्ट करा. व्हिडिओ बघत जा, लाँग व्हिडिओ टाकतो, शॉर्ट व्हिडिओ आहे. जरा मदत करा आणि माझा वॉच टाईमसाठी फार उपकार होतील केले. हे आमच्या बाया काही पाहत नाहीत व्हिडिओ. हे आमच्या सोबतीनी हे पाय बसतात आणि झालं. आम्हाला बाई समजत नाही ना, आम्हाला बाई काहीच नाही आणि सांगा काय करा. आणि तुम्ही म्हणसान बापा तुमच्या मैत्रिणी दोस्तीनी तेच पाहत नाही ना, आम्हाला सांगता. पाहता पण ते काही काही मग म्हणतात आम्हाला दिसलाच नाही बिचार तो व्हिडिओ, असं करतात ते बाय. काय करतात? <laughs> माई एक हे बा, माई एक सोबती नाही शिला इंगळे, ते तिकडे खाली मान घालू. तिला म्हणतोस तर पाय ना व शिला. तर म्हणते बिचारे त्या व्हिडिओ दिसत नाही वर rajkanya आजी, आता कायच करावं काय जा. अशीच म्हणते बाई, आता काय करावं तिले. तसं न तुम्ही नका करू तसं. हे का परी हे बाई, हे माई देराणी आहे, हे तर म्हणते बाई मला ते यूट्यूबचं काही समजतच नाही, यूट्यूबचं काही समजतच नाही. मग सांगा काय करा. हे पोलिसीन बाई म्हणतात माझ्याजवळ फोन नाही. मग आता कसा फोन करत जा पोलिसीन बाई. माय फोन म्हणते बाई मा सुनीजवळ असतील. सांगा आपला फोन सुनीजवळ द्या काय काही काम. <laughs> पो- पोलिसीन बाई आपलं स्वतःची वस्तू काही द्यायचं काम आहे का? हा, सुनायले तर काही कमी पडते बिचाऱ्यावर दिलं तर. हे बाया अशा आता म्हातारपणी आपल्या आपल्याजवळ फोन पाहिजेच म्हणतात सुनीजवळ. सांग ते काय करीन, आपल्या गणगोताचे फोन येतात, नातेवाईकाचे फोन येतात, देवबाई लावून आणि देवबाई आला काय कानाले लावून. लयच बाया आहेत ना बाई आमच्या, लयच आत लयच चांगल्या सुंदर सुज्ञ बाया आहेत आमच्या. हे तर माही देराणी बाराही महिने गाऊनवरच येते ड्रेस असल्यावर. आणि तिकडे त्या पुण्याला गेली की बापा जीन पॅन्ट घालते. अ ती बा अन मा असा हिडिओ घेऊ मा तसा हिडिओ घे. पोलिसीन बाई देवा. पण आमच्या काही काही बाया याच्यात बरं बापा बिमारीच्या. मले स्वतःला थायरॉइड आहे, कोणाला शुगर आहे, कोणाला चक्कर येतात, कोणाला दिटा होतात. त्या त्याचे नवरे दिटा काढतात मग त्याचे.
मला काही नाही, माझं पोट मोठं वाटू राहिलं म्हणून मी येते.
कोणाची कळली ऐकलं तर कोणी सांगितलं असेल तर कोणा सांगितलं?
हा हा मी माझ्या राणीला म्हणून राहील, मी काल म्हणून माय कोणाला मग निमान सांगितलं, मग त्याची मजा करतो म्हणून म्हणून राहील. मी नाही म्हणत तशी कोणाला.
मी तर माय नाक फडा घेऊन आहे दीत कालू दीत कालू <laughs> करते.
हा पोलीस बाई आम्ही नाही बोलत बाई, आमच्या सगळ्या बाया एकत्र असतो.
खेकडा मेला का?
आम्हाला कोणी कोणाला म्हणलं तर काही राग नाही येत, काही नाही.
का आले हो त्याचे पाय तुटले तेव्हाच तर मेला. त्याचे नख काढायला गेले, पायच तुटले.
असं आहे मग करजाना हो राजे हो.
त्याला चालता जसा ठेवला तसा मेला वाटते पाहिजे.
ताई दादा भाऊ करा ना सपोर्ट जरासा. मा वॉच टाईम नाही होऊन राहिला राजे हो.
नख तोडायला गेले त्याचे.
काय करा.
असं आहे. एसट्या गोळ्या घोड्या गाड्या असं वॉच टाईम नाही होऊन राहिला ना पुरा. तेवढी मदत केली तर फार चांगलं होईल. आहे की नाही निमा?
करा माझ्या देराणीला मदत.
देराणी तू आहेस ना माझी.
माझ्या जेठाणीला मदत करा, सॉरी.
सप अशिला सांग ना व.
ते देराणी देराणी म्हणत आहेत म्हणून ते तोंडात तसंच आलं.
अशिला सांग ना, माय सोबतीने मदत कर.
तेवढी मदत करा आणि लवकर सबस्क्राईब करा.
माझ्या जेठाणी आहेत त्या.
हो, पोलिसीन बाई सांगा हो दोन शब्द. पोलिसीन बाईचं दोन शब्द भाषण. पोलिसीन बाई दोन शब्द तुमच्याकडून दम घेऊ द्या ते.
काय
काय
सरप्राईज करा.
सरप्राईज करा, सरप्राईज करा. लय उपकार होतील तुमच्यावर.
हो ना,
सरप्राईज करा.
सांगा बा. आम्ही मग आमचं मोनोटाईज झालं की आम्ही यायला जातो मग बुद्धभूमीले. हो खरंच झाल्याबरोबर शिला तर कोपऱ्यात चालली तिकडे, मानही तिकडे करून देते की दिसूच नको.
इकडे या ना जरा.
आमच्या पोलिसीन बाई इकडे करू राहिल्या व्याप. काय काढता सांगा. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. जय भीम.
पौर्णिमेच्या वेळेस बुद्ध जाते.